आम्ही आमचं काम शासनाच्या
भास ना आता धनू.
नियमाप्रमाणे माहिती घेणं सुरू आहे आणि तसे आम्ही आता रेकॉर्ड्स वगैरे गोळा करण्याचं काम आत्ताच सुरू झालेलं आहे अर्ध्या तासापूर्वी आणि आज दिवसभरात ही चौकशी आम्ही चालू ठेवू.
साधारण काय प्राथमिक तुम्हाला आढळलं आहे का?
स्वरूप काय असेल चौकशीचं मॅडम?
असं संशयित काय आढळलेलं आहे का प्राथमिक?
शासकीय नियमाप्रमाणे हे कळवताही येत नाही आणि आत्ता चौकशी सुरू झालेली आहे, प्रक्रिया आम्ही आत्ताच सुरू केली.
प्रथमदर्शनी काय दिसतंय?
ताई,
प्रथमदर्शनी काय दिसतंय मॅडम? प्रथमदर्शनी आपल्याला काय दिसतंय?
नाही, सगळे कर्मचारी आहेत का? कोणी पळून गेला अशी एक अफवा उठली होती मध्यंतरी.
आम्ही आता त्याच्यासंबंधी सगळी माहिती अधिष्ठाता आणि अधीक्षकांकडून घेत आहोत. आत्ताच चौकशी सुरू झाली आणि आता आम्ही साईट व्हिजिट करून पुढे चौकशी चालू ठेवू.
तावरे आणि
प्रथमदर्शनी काय दिसलं मॅडम?
किती वेळ चालेल?
अजून किती वेळ
असं नाही सांगता येणार किती वेळ चालेल असं सांगता येणं.
थांब ना, किती वेळ चालेल?
जे गव्हर्नमेंटचे MCSRचे नियम आहेत त्याच्यात चौकशीचे नियम स्पष्टपणे दिलेले आहेत, त्याप्रमाणे आम्ही चौकशी करीत आहोत आणि किती वेळ लागेल हे नाही आहे, पण नियमाप्रमाणे प्रत्येक फॅक्टर कव्हर होईल.
प्रथमदर्शनी काय दिसलंय मॅडम?
काय काय आढळलं?
प्रथमदर्शनी काय दिसलेलं आहे यामध्ये?
सीसीटीव्ही चेक करणार का?
चौकशी आत्ताच सुरू झालेली आहे.
ब्लड पण ब्लड बदलले आहेत हे तरी आढळून आलंय का प्रथमदर्शनी आपल्या
सीसीटीव्ही चेक करणार का सगळे? साईट व्हिजिट होणार का?
पण यामध्ये अटक झाले, ब्लड बदलल्याचे आढळून आले ना.
या चौकशी?
चौकशी समिती आत्ताच काम सुरू केलंय, अहवाल शासनाला मी सादर करेन.
तावरे मॅडम, मॅडम.